म्हणजे अधिकारी योगी पुरुष. प्रेताला जिवंत करण्याचा अधिकार लाभलेले चांगदेव काय थाटात माऊलींना भेटायला आले. वाघावर बसून हाती सर्प घेऊन आणि माऊली भिंतीला म्हणतात, चल बाई या थोर योग्याला भेटायला. धन्य ते आळंदीचे जन ज्यांनी हा चमत्कार पाहिला असेल. अहो, सृष्टीकर्ता ब्रह्मदेव देखील अशी नवलाई पाहून नक्कीच दचकला असेल.
चाल चाल भिंती वेगे झडकरी, भेटण्याला चांगया योगी, चांगया योगी. चाल चाल भिंती वेगे झडकरी, वाघा बसून हाती सर्प घेऊन, तापी वटेशू करीत गर्जन. दाशी सिद्धगण शिष्य भयान, कैशी मानी सत्ता भ्रांत पतन. चाल चाल भिंती वेगे झडकरी, भेटण्याला चांगया योगी, चांगया योगी. सूर्य स्नान करण्या भावंडे ही चारी, भिंतीवरी बैसले सकाळच्या प्रहरी. वाघावरी चांग देव ज्ञानावधारी, चांगया मनी भाव ओळखी अंतरी. चाल चाल भिंती वेगे झडकरी. प्रेरणा श्री गुरु अघटित होई, सृष्टीकर्ता ब्रह्मा अचंबे दचकी. आळंदी ग्रामी घडली नवलाई, भिंत चाले थाटे वर भावंडे माऊली. चाल चाल भिंती वेगे झडकरी. चांगदेव होते भारी प्रेताचे तवी, भिंत चमत्कारा प्रेमे लीन होई. इतिहासा स्मरावे जरा पळभरी, 1400 ते प्रमादा माऊली उद्धारी. चाल चाल भिंती वेगे झडकरी. भेटण्याला चांगया योगी, चांगया योगी. चाल चाल भिंती वेगे झडकरी.